wai तालुक्यातील सुप्रसिद्ध विद्यालय ज्ञानदीप इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे वार्षिक क्रीडा कार्यक्रम व स्पर्धा मार्गदर्शन शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी शालेय वर्ष सन 2024-25 मधील तालुका ते राष्ट्रीय शालेय स्पर्धा निर्विघ्नपणे पार पाडाव्यात यासाठी श्री गणेश व श्री सरस्वती पूजन माननीय श्री नितीन तारळकर साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी सातारा, तसेच माननीय श्री विक्रम माने साहेब, इन्स्पेक्टर सहाय्यक धर्मदाय आयुक्त कार्यालय सातारा, माननीय श्री सुमित पाटील, wai तालुका क्रीडाधिकारी, प्राचार्य श्री डी. डी. वाघचौरे, शुभांगी पवार मॅडम, प्राचार्य ज्ञानदीप स्कूल व ज्युनियर कॉलेज wai या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. wai तालुका क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक संघटना यांनी wai तालुक्यातील नाविन्यपूर्ण अभिनव असा उपक्रम सातारा जिल्ह्यात प्रथमच राबवला. सातारा जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा आयोजित wai तालुका शासकीय शालेय विविध 9 खेळांच्या क्रीडा स्पर्धा गतवर्षी 2023-24च्या ज्या शाळांनी आयोजन केले होते. माननीय श्री नितीन तारळकर, जिल्हा क्रीडा अधिकारी सातारा यांनी सन 2024-25 शालेय तालुका ते राज्यस्तरीय विविध खेळांच्या स्पर्धांविषयी शासनाच्या विविध क्रीडा सुविधा, शासकीय योजनांची व खेळाडूला दिला जाणाऱ्या सुविधा यांची माहिती देत यावर्षी होणाऱ्या विविध खेळांच्या स्पर्धेला सर्वांनी सहकार्य करत जा व स्पर्धा उत्तमरित्या पार पाडाव्यात असे आवाहन केले. 15 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून तालुका मीटिंगचे नेमके उत्तम आयोजन ज्ञानदीप स्कूल व ज्युनियर कॉलेज करत असल्याने क्रीडा शिक्षक श्री सचिन लेंबे सर व प्राचार्य शुभांगी पवार मॅडम यांचा सत्कार जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने करण्यात आला. यावेळी गतवर्षाच्या स्पर्धेचे satara news व वार्तांकन केल्याबद्दल satara news चॅनलचे श्री बापू वाघ यांचा तसेच राष्ट्रीय खेळाडू कुमार मनस्वी जाधव व राष्ट्रीय खेळाडू घडवणाऱ्या मार्गदर्शक शिक्षकांचाही सत्कार करण्यात आला.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.